समजा पैसे नाही दिले तर आम्ही जे सामूहिक आत्महत्या करणार आहोत, याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि संबंधित विभाग राहील.
तुम्ही आम्हाला अशी समजावून घालू घालू आज चार वर्ष झाले, आम्हाला आजपर्यंत कोणत्याच प्रकारचा आम्हाला पैसा दिला नाही. की या कर्मचाऱ्यांनी आणि परत शासनाने कोणत्याच प्रकारची आमची हाक घेतली नाही. याच्यानंतर आम्ही आत्मदहनाचा, सामूहिक आत्मदहनाचा सर्वांना आम्ही सांगितलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोन हजार तेरामध्ये आमची जमीन भूसंपादन अधिकाऱ्याने संपादित केली आणि त्यांचा पैसा आम्हाला फार कमी मोबदला भेटला आहे घारोड आणि निरोडचा साठवण तलाव एक मध्ये. त्याच्यानंतर आम्ही कोर्टात धाव घेतली. कोर्टात धाव घेतल्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसमध्ये आम्ही ते केस जिंकलो, आम्हाला ऑर्डर मिळाली आणि त्यांनी आम्हाला भूसंपादन अधिकाऱ्यांनी आणि या औरंगाबादचे भूसंपादन अधिकाऱ्यांनी आम्हाला तीन महिन्याचा करार कालावधी दिली होती. तर त्या तीन महिन्याच्या होती, आज चार वर्ष होऊन राहिले, आजपर्यंत आम्हाला कोणत्याच प्रकारचा पैसा मिळाला नाही. आणि आम्ही बरेचसे वेळा त्यांना निवेदन दिले, विनंत्या केल्या किंवा आमचा पैसा द्या, आम्हाला हमेशा हमेशा उडवाउडवीचे उत्तर देतात भूसंपादन अधिकारी. आणि त्याच्यानंतर दो दोन हजार पंचवीसमध्ये दिनांक तीन नऊ या रोजी आम्ही आखरी कंटाळून की या कर्मचाऱ्यांनी आणि परत शासनाने कोणत्याच प्रकारची आमची हाक घेतली नाही. याच्यानंतर आम्ही आत्मदहनाचा, सामूहिक आत्मदहनाचा सर्वांना आम्ही सांगितलं आहे की साहेब, आम्हाला दहा दिवसाच्या अंदर जर पैसा मिळाला नाही तर आम्ही या दहा दिवसात साठवण तलाव घारोड एक त्या तलावामध्ये सर्व शेतकरी जिथले काही आमचे शेतकरी एकवीस जण आहेत घारोड निरोडचे, त्या ठिकाणी आम्ही सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही म्हणजे करणार म्हणजे करणार असं आम्ही त्यांना सांगितलं. आणि त्याच्यानंतर जिल्हा अधिकारी भूसंपादन अधिकाऱ्यांना आम्हाला पत्र सुद्धा मला दिलं, त्याच्यावर मी आत्मदहनाचा हे दिल्यामुळे किंवा तुम्ही आत्मदहन करू नका, आम्हाला शासनाला मदत करा, तरी मी त्यांना आता उत्तर दिलेलं आहे, आजच दिलं, पोस्टात टाकलं मी किंवा तुम्ही आम्हाला अशी समजावून घालू घालू आज चार वर्ष झाले, आम्हाला आजपर्यंत कोणत्याच प्रकारचा आम्हाला पैसा दिला नाही.
साठवण तलावामध्ये आमची जमीन संपादित केली शासनानं दोन हजार तेरा मध्ये, पण आम्हाला शासनानं फार सुरुवातीला फार तुटपुंजी हे दिली, मोबदला दिलाय आणि त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो. कोर्टानं आमच्याच बाजूला निकाल दिला दोन हजार एकवीस मध्ये. तर दोन हजार एकवीस मध्ये निकाल देऊन चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले अ, आमचा निकाल लागून, पण शासनानं पैसे काही आम्हाला दिले नाही आणि सम- आम्ही त्या संबंधित विभाग आणि शासनाला वेळोवेळी अ, सूचना दिल्या, आम्ही म्हणजे हे केलं, मागणी केली आणि त- तरी शासनानं पैसे आम्हाला दिले नाही. मदत न मिळाल्यामुळे आम्ही शेवटी एक, अ, अ, सामूहिक आत्महत्येचा इशारा, म्हणजे इशारा नाही, आम्ही सामूहिक आत्महत्याच करणार आहोत असं दहा दिवस आम्हाला जर पैसे नाही मिळाले तर आम्ही दहा दिवसात सामूहिक आत्महत्या करणार आहोत असं आम्ही हे दिलं. आणि समजा पैसे नाही दिले तर आम्ही जे सामूहिक आत्महत्या करणार आहोत याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि संबंधित विभाग राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.